ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डीकेटीईच्या विद्यार्थ्यांना टेक्स्टाईल आणि फौंड्री वेस्टपासून वीट बनवण्यात यश. डीकेटीई येथील प्रथम वर्ष टेक्स्टाईल इंजिनिअरिंग विभागातील विद्यार्थ्यांनी प्राध्यापक दिग्विजय म्हामने यांच्या मार्गदर्शनाखाली वेस्ट टू बेस्ट या संकल्पनेवर व पर्यावरणास पूरक फाउंड्री सँड आणि वस्त्र उद्योगातील सेल्व्हेजपासून टेक्स्टाईल ब्रिक नावाची वीट साकारली आहे.
फॉन्ड्रीतून बाहेर पडणारी वेस्ट सँड आणि वस्त्रोद्योगातून तयार होणारे सेल्व्हेज वेस्ट, त्याचबरोबर बांधकाम व्यवसायातून तयार होणारे टाकाऊ सिमेंटचे पोते या सगळ्याच्या वापरातून नवीन उपयोगी वस्तू कशी बनवता येईल याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी केला आहे. फाउंड्री सँड आणि उद्योगातील सेल्वेज यातून टेक्स्टाईल ब्रिक नावाची वीट साकारली आहे. ही वीट आता वापरात असलेल्या विटेपेक्षा जास्त मजबूत असून अत्यंत नाममात्र दरात ही वीट बनली आहे. या विटेचं वजन अर्धा किलो असून बारमाही वापरात अनुकूल आहे आणि याचा बांधकाम क्षेत्रास निश्चित फायदा होईल असा विश्वास यावेळी राधिका लठ्ठे, पूजा पुणेकर, दर्शन पाटील, नीरव पिंपळे, अपूर्वा आरेकर, समीक्षा मालगावे, मानसी यादव, साक्षी कुंभार या विद्यार्थ्यांनी व्यक्त केला. डीकेटीचे विद्यार्थी नेहमी समाज उपयोगी उपक्रमावर संशोधन करत असतात. या पर्यायपूरक संशोधनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना संस्थेच्या प्रसंचालिका प्राध्यापक doctor L S Admote, day director प्राध्यापक doctor U J Patil, idea लॅबचे प्राध्यापक डॉक्टर व्ही डी शिंदे, प्राध्यापक सुयोग राय जाधव व प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.